नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर व्हिडिओची सुरुवातच झेंडूच्या ताज्या फुलांच्या पाकळ्यांपासून मी करत आहे. इथं झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या काढून घेतल्या आहेत. इथं पिवळी झेंडूची फुलं घेतली आहेत आणि काही ऑरेंज झेंडूची फुलंसुद्धा आहेत. त्यासोबत इथं मी तांदूळ घेतले आहेत आणि मोठी परात घेतली आहे. परातीऐवजी तुम्ही ताट पण घेऊ शकता. तर याच्यावरून साधारण तुम्हाला अंदाज आलाच असेल की हा व्हिडिओ थाली डेकोरेशनचा आहे. तर आता खूप सारे सण येत आहेत, तर त्या सणांना तुम्ही छान असं फुलांचं डेकोरेशन करू शकता. तर ते कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर आता इथं हे मी परात घेतली आहे. त्या परातीमध्ये मी सेंटरला अशी झेंडूची फुलं लावून घेणार आहे. तर इथं पहिल्यांदा ऑरेंज कलरची दोन झेंडूची फुलं आणि समोर पण दोन ऑरेंज कलरची झेंडूची फुलं. सेंटर बघून घ्यायचंय, थोडंसं सेंटर चुकलं आहे असं वाटतंय. हां, तर आता ही जी पिवळी फुलं आहेत ती अशी सेंटरला मांडून घ्यायची. एक लाईन कंप्लीट करून घ्यायची आपल्याला. ओके, मस्त, ठीक आहे. तर आता आपण इथं अधिक चिन्ह म्हणजे प्लस साईन काढणार आहोत. तर राहिलेली पिवळी झेंडूची फुलं आहेत ती अशी मांडून घ्यायची अशा पद्धतीने. सेम अपोजिट साईडला सुद्धा. ओके, तर हे झालं आपलं, थोडंसं वरती कॅमेरा करून दाखवते. हे झालं आपलं अधिक चिन्ह तयार. तर आता या सेक्शनमध्ये आणि या सेक्शनमध्ये ह्या ज्या पाकळ्या करून घेतल्या आहेत त्या आपण टाकून घेणार आहे. मस्त, सेम इथं पण तसंच करून घ्यायचंय. ठीक आहे, हे असं दिसेल. आणि इथं आपण इथं आणि इथं आपण हे जे तांदूळ घेतले आहेत ते टाकून घेणार आहे.
अशा पद्धतीने. हे बघा, हे असं दिसतंय. वाव, मस्तच. आणि आता याच्यामध्ये आपण काय करणार आहे, इथं एक पंती ठेवणार आहोत आणि इथं एक पंती ठेवणार आहे. मी दाखवते तुम्हाला पंती ठेवल्यावर कसं दिसतं ते. हे पहा, अशा मी पंत्या प्रज्वलित करून याच्यामध्ये ठेवल्या आहेत. दिसत असेल तुम्हाला असं. तर हे आपलं थाली डेकोरेशन झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.